नमस्कार, मी मच्छिंदर गोरे. आपले शास्त्र या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण जे शास्त्र आहे ते इकडे शास्त्र आपण समजून घेतोय. कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. घराच्या छतावर किंवा भीतीवर जर पिंपळ उगवला तर तो उपटून टाकावा का नाही? अशा ठिकाणी उगलेला पिंपळ काळजीपूर्वक उपटून एखाद्या चौकामध्ये, मंदिरासमोर, गल्लीमध्ये चांगल्या ठिकाणी लावावा. म्हणजे जे पवित्र झाडे आहेत ते घरामध्ये लावूच नाही. उंबर, वड असे जे झाडे आहेत ते घरामध्ये लावू नका. ते ध्यान धारणा करण्याचं काय साधन आहे, त्याच्याखाली ध्यान ध्यानधारणा करतात, म्हणून ते उपटून टाका. गल्लीमध्ये चांगला ठिकाणी लावा आणि त्याला पाणी देण्याची व्यवस्था करावी. छप्पर आता भीत पाडण्याचे काम पडले तरी काही हरकत नाही, परंतु त्याची दुरुस्ती करावी. परंतु शक्यतो पिंपळ तोडू नये. पिंपळ, वड, उंबर, आवळा, तुळस इत्यादी पवित्र वृक्षाचा नेहमी आदर करावा. हे वृक्ष मनुष्याला देखील पवित्र पावन करणारे आहे. अशा प्रकारचे जर वृक्ष उगले तर त्याचा दही भाताचा नैवेद्य दाखवून तो वृक्ष काय तोडून टाकावा. त्याला दही भाताची त्याची पूजा करून तो तोडून टाकावा. जय हरी.